चित्रामृत प्रस्तुत श्री रामकृष्ण वचनामृत वाचन. मूळ बंगाली लेखक श्री महेंद्रनाथ गुप्त उर्फ श्री म. मराठी अनुवादक स्वामी शिवतत्वानंद. वाचन मोहिनीराज भावे. श्री रामकृष्ण वचनामृत अध्याय अकरावा. विजयादशमी. भक्तांबरोबर दक्षिणेश्वरी. सकाळच्या नवाचा सुमार. श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरी आपल्या खोलीत छोट्या पलंगावर विश्राम करीत आहेत. समोर जमिनीवर मणी बसले होते. त्यांच्याशी बोलणे चालले आहे. आज विजयादशमीचा दिवस, रविवार बावीस ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी. अलीकडे राखाल श्री रामकृष्णांजवळच असत. नरेंद्र व भवनाथ मधून मधून ये जा करीत. श्री रामकृष्णांपाशी त्यांचे पुतणे श्रीयुत रामलाल, त्याचप्रमाणे श्रीयुत हाजरा राहत असत. राम, मनोमोहन, सुरेश, मास्तर, बलराम वगैरेही बहुधा आठवड्याकाठी एकदा त्यांच्या दर्शनास येत. बाबूराम फार तर एक दोनदा दर्शनास आले असतील. नुकतेच ये जा करू लागले होते. श्री रामकृष्ण म्हणाले, दुर्गा पूजेच्या सुट्ट्या झाल्यात का सुरू तुमच्या? मणी म्हणाले, होय महाराज, सप्तमी, अष्टमी आणि नवमी पूजेच्या दिवशी मी केशवसेनांच्या घरी रोज जात होतो. श्री रामकृष्ण म्हणाले, खरंच की काय? मणी म्हणाले, दुर्गा पूजेची फार सुरेख उपपत्ती ऐकली तिथं. श्री रामकृष्ण म्हणाले, ती कशी काय, सांगा बघू. मणी म्हणाले, केशवसेनांच्या घरी रोज सकाळी उपासना होते दहा अकरा पर्यंत. त्याच उपासनेच्या वेळी त्यांनी दुर्गा पूजेचा अर्थ विशद करून सांगितला. ते म्हणाले की जर जगन्मातेला कुणी प्रसन्न करून घेईल, दुर्गा मातेला कुणी जर हृदय मंदिरात आणू शकेल तर लक्ष्मी, सरस्वती, कार्तिक, गणेश तिथं आपणहूनच येतील. लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्य, सरस्वती म्हणजे ज्ञान, कार्तिक म्हणजे विक्रम आणि गणेश म्हणजे सिद्धी. हे सारं आपोआपच लाभेल जर जगन्माता दुर्गा येईल तर.
श्री रामकृष्णांचे अंतरंगीचे भक्त नरेंद्र इत्यादी. श्री रामकृष्ण सारे विवरण ऐकत होते आणि मधून मधून केशवांच्या उपासनेसंबंधी प्रश्न विचारित होते. शेवटी म्हणाले, तुम्ही इकडे तिकडे भटकू नका, इथेच येत चला. जे अंतरंगीचे ते फक्त इथंच येतील. नरेंद्र, भवनाथ, राखाल हे माझे अंतरंगीचे होत, ते सामान्य नव्हेत. त्यांना एक दिवस जेवायला बोलवा तुम्ही. नरेंद्र तुम्हाला कसा काय वाटतो? मणी म्हणाले, फारच चांगला महाराज. श्री रामकृष्ण म्हणाले, बघा नरेंद्र किती गुणी, गाण्या बजवण्यात विद्येत कसा तरबेज आहे. परत जितेंद्रिय, लग्न करणार नाही म्हणतो. लहानपणापासून ईश्वराकडेच ओढा. साकार की निराकार, चिन्मय मूर्तीचे ध्यान, मातृध्यान. श्री रामकृष्ण म्हणाले, बर ते असो, आजकाल तुमची ध्यानधारणा कशी चालली आहे? तुम्हाला साकार आवडतं की निराकार? मणी म्हणाले, साकाराकडे मन जात नाही आणि इकडे निराकारावर देखील मन स्थिर करू शकत नाही. असं काही चाललं आहे सध्या. श्री रामकृष्ण म्हणाले, पाहिलत, निराकारावर चटदिशी मन स्थिर व्हायचंच नाही. सुरुवातीला साकार काय वाईट, तेच श्रेयस्कर. मणी म्हणाले, म्हणजे अखेर त्या मातीच्या पुतळ्याचंच ध्यान करणं आलं की नाही? श्री रामकृष्ण म्हणाले, मातीची का बरं? चिन्मय मूर्ती. मणी म्हणाले, ते तर झालंच, पण तरी देखील हातपाय वगैरे चिंतावे लागतीलच ना. मग पुन्हा वाटतं की हेही तितकंच खरं की आरंभी आरंभी रूपाचं चिंतन केल्याखेरीज मन स्थिर होणं अशक्यच. आपण देखील असंच म्हणता. बर, पण ईश्वर नाना रूपे धारण करू शकतो, मग स्वतःच्या आईच्या रूपावर ध्यान करणे शक्य आहे काय? श्री रामकृष्ण म्हणाले, होय, आई म्हणजे गुरुच होय आणि ब्रह्ममयीचे एक रूप होय.
मणी यावर काहीच न बोलता चूप बसून राहिले. काही वेळानंतर परत श्री रामकृष्णांना प्रश्न विचारू लागले. मणी म्हणाले, महाराज, निराकाराचा अनुभव असतो तरी कसा काय? याचं वर्णन काय करताच यायचं नाही? श्री रामकृष्ण थोडासा विचार करून मग म्हणाले, ते कसं आहे सांगू? एवढंच बोलून श्री रामकृष्ण थोडा वेळ गप्प बसले. नंतर साकार निराकाराच्या दर्शनसमयी होणाऱ्या अनुभूतींसंबंधी थोडे सांगून पुन्हा चूप राहिले. श्री रामकृष्ण म्हणाले, काय समजलात? हे सारं नीट यथार्थपणे समजण्यासाठी साधना आवश्यक होय. टाळेबंद खोलीतील जड जवाहीर बघण्याची, हस्तगत करून घेण्याची इच्छा असेल तर खटपट करून किल्ली आणून दाराचं कुलूप उघडून ते बाहेर काढलं पाहिजे. नाहीतर खोलीला कुलूप आणि दाराशी उभं राहून मारे विचार चाललाय, हा मी दरवाजा उघडला, हे पेटीचं कुलूप फोडलं नि हे रत्न बाहेर काढलं. नुसतं उभं राहून आणि मनातल्या मनात मांडे खाऊन तर कार्यभाग साधणार नाही ना. साधना हवी त्याला.